अरे बापरे, काय झालं? अरे रिंकू कुठे गेली रिंकू? आई आई लवकर ये, लवकर ये. रिंकूला काय काय झालं? रिंकू, रिंकू काय झालं रिंकू? काही नाही मनीष, माझा जीवच मडकून राहिला, उलटेच उलटेच कसा वाटून राहिला. आई आई लवकर ये, लवकर ये. रिंकू थांब थांब, मी साखर पाणी आणतो तुझ्यासाठी. आई बी झोपली का काय नाही? रिंकू पडशील काय तू? थांब थांब, बेड बेडवर बेडवर येतो पहिले, बसवर राह बेडवर बरोबर. मी मग तुझ्यासाठी साखर पाणी करून आणतो किचन मधून. जा मनीष, बसतो मी, जा जा. आई आई कुठं झोपली काय? अरे बापरे देवा, काय खाण्यात आला रे बापा बाय, कोणी उलट्या होऊन राहिले रे बापा. चल रिंकू साखर पाणी करून देतो मी. आई झोपली वाटते. आई ओ आई, आई झोपली काय? काय रे मनीष, दिवसभर धंदा करायला लागते, झोपू बी देत नाही. आली आली. काय झालं रिंकूला काय माहित? दवाखान्यात डॉक्टरला फोन लावून तू. साखर कुठे आहे, चमचा कुठे आहे, मला तर काहीच माहित नाही. आई ये ना, ये ना लवकर. आली आली.
काय म्हणते काय माहित. अर्ध्या रात्री जागो आहे, अर्ध्या रात्री जागवते. मारे दोघं जण खाय खुदल करतात, गोष्टी करतात. अर्ध्या रात लागू आणि आपला डोळा लागला जरासा यायचं चलते. जाऊन पाहू दे. मनीष तसा आवाज देत नाही. काय झालं तर? शुभांगी काय झालं? अरे मनीषचे बाबा थांबा ना, मनीष आवाज देऊन राहिला. काय म्हणते तर? आई आई करून राहिला. जाऊन पाहतो ना मी. तुम्ही झोपा, मी आली की सांगतो काय झालं तर. जा तुम्ही, मी बी येतो. काय झालं तर? मनीषचे बाबा तुम्हाला उद्या सकाळी कामावर जा लागते, तुम्ही झोपून राहा, मी तरी घरीच आहो. काय हातानं झोप खराब करता.
आई येतं काय हो?
चल चल, रिंकू झालं वाटते काही. चल चल. मनीष.
आई आई रिंकूला पाहिलं काय झालं? आई आई रिंकू उलट्या करून राहिली ना. आई चल चल लवकर. आई साखर साखर पाणी कर, आई साखर पाणी कर.
शुभांगी जाय, मी आणतो साखर पाणी. पाय बरं रिंकूल काय झालं. जाय जाय मनीष जाय. साखर पाणी बनवतो मस्त रिंकूसाठी. देवा माय रिंकूले काही नको होऊ देऊ. खूप चांगली सून आहे, कमावती तर आहेच आहे, संस्कारिक पण आहे.
रिंकू रिंकू.
मनीष कुठे आहे रे रिंकू?
रिंकू आई पाहिनं, आई पाहिनं किती हल्टिंग झाली रिंकू, उलट्या करू करू. आई पाहिनं लवकर.
मनीष तुम्ही बाहेर गेलते ना पाणीपुरी खायसाठी?
हा आई, बाहेर खाल्ली पाणीपुरी. आई आई अलगच वाटून राहिलं. आई तू रिंकूला पाहिलं पहिले, चौकशा बंद कर.
रिंकू आराम कर थोडा वेळ, थांब साखर पाणी आणतो मी.
रिंकू मी डॉक्टरला फोन करू काय? नाही नाही मनीष, दिवस नाही आला की जाऊ आपण दवाखान्यात.
रिंकू घे रिंकू, त्या सासऱ्यानं मस्त सरबत बनवलं त्यासाठी, घे रिंकू.
आई आई मला काहीच नाही पाहिजे. आई कसं तरी जीव करू राहिला आई. रिंकू थांब, मी डॉक्टरला फोन करतो. मी आई काही करीत, आई काहीच नाही करत.
मनीष, मी काय डॉक्टर आहे का घरी? जाय दवाखान्यात घेऊन जा मग आता जातास. चल मी बी येतो. मनीष बेटा, अर्ध्या रात्री दवाखाने उघडे नसतात मनीष.
बाबा पायना कशी करून राहिली रिंकू, किती तिला त्रास होऊन राहिला आणि रिंकूला त्रास झाला की मा मनाला अजिबात चांगला नाही वाटत बाबा.
रिंकू सरबत घे, बरं वाटेन थोडं, घे बरं एक घोट.
घे रिंकू. रिंकू मी त्या आईला फोन करतो, त्या आईला सांगतो असं असं झालं म्हणून. हा आई दे थोडासा सरबत पिऊन पाहतो आई. मनीष कोणाला फोन नका करू, अर्ध्या रात्री त्याच्या बी झोपा खराब नका करू.
रिंकू करू दे ना फोन, आमच्या झोपा खराब झाल्या तर चालतात, पण तुझ्या आईची झोप खराब नाही झाली पाहिजे. नाही
थांब थांब मी फोन करतो, थांब मी फोन आणतो, मी फोन करतो. चिंट्याचे बाबा, ओ चिंट्याचे बाबा कुठे गेले? बाई बाई अर्ध्या रात्री फोन कोणाचा आला? चिंट्याचे बाबा गेले कुठे? घुसले असतील कोणा खोलींदी झोपिंदी. सुताय का माणसाले? सविताचा असेल फोन. थांब फोन करून बोलते मला कोणाचा आहे तो. हॅलो हॅलो, कोण कोण बोलत आहे? हॅलो मामीजी, मी तुमचे जवळ बा बोलून राहिलो, मनीष. अरे जवळ बा, बोला बोला बोला. या रात्री फोन कसा काय केला? बाकी सगळं ठीक आहे ना? नाही ना रिंकुली खूपच उलटे होऊन राहिले. आता दवाखाने उघडा नाही, आता एका दवाखान्याने फोन करून पाहतो मी. उलटे होऊन राहिले? काही खाण्यात आलं काय? काही माहित नाही, आम्ही काल बाहेर पाणीपुरी खाल्ली. काही नाही, तुमच्या आईले म्हणा सरबत दे दिवस निघेपर्यंत, मग दवाखान्यात नेता. मामीजी ते तर आम्हाला माहीतच आहे, पण अजून काही इलाज आहे काय उलटीवर, ते सांगा तुम्ही. काहीच नाही होत, आराम करू दे बस, हाच इलाज आहे त्याच्यावर, साखर पाणी. ठीक आहे मामीजी. हा हा ठीक आहे ठीक आहे, सकाळी येतोच मी. आई काय झालं आई? या रात्री फोन कोणाचा होता? सविता, राजा, चिंतेचे बाबा, जवळ बाचा होता, रिंकूच्या घरच्या पाहुण्याचा. रिंकूले म्हणते खूपच उलटे होऊन राहिले, काय खाण्यात आलं की काय? पाणीपुरी खाल्ली म्हणते रात्री. आई रिंकूले किती वेळा कल्ला करतो मी, पाणीपुरी कमी खात जाय, चांगलं नसते पाणीपुरी खाणं. पाय म्हणा आता विनाकारण झोपा खराब करतो, आणि तू बी चिल्लवून राहिली चिंट्याचे बाबा चिंट्याचे बाबा. फोन घे सविता, त्याला आपल्या बहिणीची नाही पडली, त्याला त्याच्या झोपीची पडली. नाही नाही हा राजा नाही बदलला आजकाल. आई मी सांगतो तुम्हाला तर तुम्ही ऐकत नाही मय, समजलं आता? आपल्यावर आली तर समजलं की नाही आई तुम्हाला? आई काही टेन्शन नका घेऊ, आराम करा तुम्ही. सकाळी आपण दोघी जणी जाऊ रिंकूताईच्या घरी. बस. सविता हे लेकरं उठले. आई येतो मी, ओवी ओजेच उठले वाटते.
काय झालं माझ्या रिंकूले? दगदग होत असेल जीवाले, ड्युटी करणं, घरचं करणं.
शांती, तुझी पोरगी एकटीच नाही करत ना, सगळं जगच करते. तुला काय वाटते आपलीच पोरगी नोकरी करते, घर सांभाळते? नाही नाही शांती, हा भ्रम काढून टाक मनातून.
चिंतेचे बाबा, तुम्ही काय दुश्मन आहे का आमचे? आ तुम्हाला सारखं सांगून राहिली, तुम्ही आपलीच लावता. कोणाच्या दुखांचे सहभागी व्हा की त्या जखमेवर मीठ टाका. आई परेशान आहे, आईला समजून सांगा. हे तुमच्या संस्कारात नाहीच आहे वाटते, आहे की नाही? करा आराम करा तुम्ही, तुमची झोप खराब होत असेल. झोपा झोपा तुम्ही झोपा.
तसंच आहे शांती, सारखं सांगशील तर तुला राग येते.
फक्त बहीणचं सांगा, बहीण दादा दुखते म्हटलं असतं का नाही आता आताच पळाली असते. पोरीचं म्हटलं बायकोचं म्हटलं तर जीवार येते तुमच्या. करा करा आराम करा तुम्ही, तुमची झोप खराब होऊन जाईल. देवा खरंच नवरा म्हणून दुश्मनच जन्माला आला.
रिंकू बरं वाटू राहिलं का आता?
हा मनीष, थोडं सरबत पिली ना दोन घोट, बरं वाटून राहिलं.
रिंकू काहीच होत नाही, आराम करा आता. मनीष आराम करा तुम्ही आता, आणि आम्हाला बी करू द्या.
आई तुम्हाला आरामाची पडली, मला रिंकूची पडली.
मनीष एवढं सिरियस नको घेत जातो, दवाखाना आहेच उद्या, चल कर आराम, तुला बी ऑफिसला जायला लागते. मनीषचे बाबा चला, सकाळी उठून मला कामं करावं लागते, कोणी काय तर नाही देत. चला.
रिंकू बरं वाटते ना आता? हा मनीष, आता बरं वाटून राहिलं. करा तुम्ही बी आराम करा, सकाळी दवाखान्यात जाऊ. रिंकू झोपतो मी, जागीच राहतो, झोप. पाहून घे पाच मिनिटात तुझी हालत कशी झाली. काय झालं असेल ना रिंकूले, काही समजून नाही राहिलं. रिंकू रिंकू मला आठवण करत असेल, रिंकूनच म्हटलं असेल माईले फोन करा. आता गेली असते रिंकू जाऊ, पण रात्री बेरात्री जाणं चांगलं नाही, दिवस निघाल्या बरोबर चालली जातो. रिंकू काय झालं रिंकू तुले? मला तर झोपच उडाली.
सविता तू भाजीपाला आणायला चालली काय? चुप बसा ना रोशनीची बाबा, चुप बसा ना. ही गुड्डी मोठी चालाक आहे ना, तुझं नको तुझं नको करते ना मले. चला आपण दोघं जण जाऊ, मस्त दोघांच्या पसंतीने भाजीपाला आणू. सविता तुला काम करू लाग ना, मी भाजीपाला घेऊन येतो पटकनी. आई चाललंच का तरी तुम्ही भाजीपाला आणायला? तुम्हाला नाही नाही म्हटलं तरी.
हा
नाही नाही गुड्डी, मी त्या सासायला थैली आणून देऊन राहिली ना, तू तिकडे आंघोळीला होती की नाही, मग म्हटलं तुला काय आवाज द्या म्हणून थैली देऊन राहिली. मी नाही चालली की भाजी आणायला. काय सविता किती चॅप्टर आहे.
आई या मग लवकर, मला बी बाहेर जा लागते. पटपट स्वयंपाक करून घेऊ दोघे मिळून. झालं झालं तुमच्या मनासारखं झालं ना आता? तुम्हाला हेच पाहिजे होतं ना, सविता घराच्या बाहेर कुठे गेली नाही पाहिजे. घ्या थैली, आणा भाजीपाला. आणते सविता, आलोच मी भाजीपाला घेऊन. आता फक्त चुकू द्या काही, तुम्हाला ना धाडायला नाही डबल तर या नावाची सविता नका म्हणू. लसण, कांदे, बेसन, आलू, वांगे सगळं घेऊन या. लेखाचे सगळे सारखेच आहेत, माझ पिच्छा धरतात. आई आले नाही अजून? आली ना. काय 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 मला काय निरा पिसाटून सोडशील. लोकांच्या सासा पाहिनं किती मोकाट हिंडतात फिरतात. मी तर तशी सून झाली आणि तू माझी सासू झाली. मला काही करा नाही लागत. जा तुम्ही तिकडून आल्यावर स्वयंपाक करून घे जा. मी पाहून राहिली. मला जायच्या पहिले करून घेत होतो. हे सुना बी नशिबानच घ्या लागतात. नाही तर शांताबाईची सून पाय, शांताबाई निरा हिंडत राहते आणि सून सगळं सांभाळून घेते. माहिती कोणाचा आला फोन? हॅलो, कोण? शांताबाई? हां बोल शांताबाई. सविता काय करून राहिली सविता? काही नाही शांताबाई, आता सून सांगीन ते कामं करावं लागतात. सांग ना तू. सविता तुला म्हणत होती मी, चलता काय माझ्यासोबत रिंकूच्या घरी? बिचारे अर्ध्या रात्री फोन आलता जवळ बुवाचा, उलट्या होऊन राहिल्या रिंकूले म्हणे, काय खाण्यात आलं की काय आलं, एकटीले बरं नाही वाटत. शांताबाई चल ना मग, हे काय विचारायला लागते, तुला माहीत आहे त्यासोबत मी अर्ध्या रात्री यायला तयार आहे. चल चल शांताबाई. ठीक आहे सविता, ये मग लवकर. जमलं गुड्डीले म्हणा घे तुटले, स्वयंपाक करणं जीवार येते. रिंकूले मी तर म्हणतो की काही दिवस गेले असतील तर काय सांगता नाही येत. सविता कुठे चालली हो सकाळी सकाळी? काही नाही ना शेवंता मावशी, शांताबाईचा फोन आलता. तुला तर माहीत आहे मी तर शांताबाईसाठी अर्ध्या रात्री तयार आहे, कुठे जाय आले. रिंकूले म्हणे बाई उलटे होऊन राहिले अर्ध्या रात्रीपासून, जवळबाचा फोन आलता, एकटीला जाणं चांगलं नाही वाटत म्हणे, येईन बाईच्या घरी चल म्हणे माझ्यासोबत. तर चालली बाई तिच्यासोबत. पाय बरं दोघे जणी भांडतात, एक होतात की नाही? अशीच पाहिजे मैत्री. चल आता सुषमाला म्हणतो ना, कर लवकर लवकर तयारी वावरात चालायसाठी.
एखाद्या माणसानं म्हटलं असतं शांती चल आपण दोघं नवरा बायको जाऊ. हा माणूस तर सट पसरेल आहे, काही चिंता नाही पोरीची. सविताने म्हटलं ना, हा म्हणे सविता येतो म्हणे.
आई तुम्ही जागीच आहे काय?
हा माय सविता, लेकराचं दुखलं खरंच आईले झोप येते काय? जेव्हापासून जवळबाचा फोन आला त्यापासून जागीच आहे सविता मी.
आई
मग आता चलता का आपण दोघी जणी?
नाही सविता, तू घरचे कामं कर. नाही सविताला फोन लावता माझ्या मैत्रिणीले, येतो म्हणे ते.
आई तसं करा नाही तर. शांताबाई काय करायला शांताबाई? चल ना.
आली आली वाटते, आली आली सविता आली.
काय झालं रिंकू ताईले काय माहीत, बिमार पडले की काय तर काही सांगता नाही येत. आई इथे बी घेऊन येतीन तर करा मग सगळेच घरचे जास्त करता करता नाकी न येऊन राहिले माय. आणि अजून ननदबाई येईन घरी. शांताबाई चल ना लवकर, उशीर होते मग.
आली आली सविता आली, चल सविता.
शांताबाई मग दवाखान्यात नेल्या का रिंकूले?
नाही ना माय, आता नितीन. चल ना सविता.
शांते कुठे चालली?
पाय आता लोक पसरले होते बरं. पण घे सविता. चिंतेज बाबा, मी चालली रिंकूच्या घरी. मला रात्रापासून झोप नाही मॅडम आली, तुम्ही सट झोपले. जा तुम्ही, झोप कमी होईन तुमची, जा झोपून राहा. तिकडून आले की सांगतोच तुम्हाला मी तब्येतीचं. जा जा.
अन जाय शांते मग तू जाय. तू म्हणशील तर मी चाललो होतो, आता तू म्हणतोय मी जातो मी जातो, आता तुलाच मोठेपणा द्यायला लागते. जाय तू जाऊन ये.
पाहिलं सविता, याले म्हणतात नवरा.
चल बरं शांताबाई चल, तब्येतीचा प्रश्न आहे.
रिंकू कसं वाटून राहिलं आता? मनीष सरबत पिले तेव्हापासून बरं वाटून राहिलं. थांब आता डॉक्टर साहेब येतात, फोन केलता मी. मनीष काय झालं असेल मनीष मध्ये?
रिंकू
जरा विचार नको करू, डॉक्टर साहेब सांगतातच तुला आता काय झालं. चल चल, अशी उठू नको तू, आराम करतो. सॉरी मनीष, माझ्या जाणं सगळ्याची झोप खराब झाली, आईच्या घरची आपल्या घरची.
रिंकू टेन्शन नको घेऊ, तब्येतीच्या पुढे काहीच नाही.
रिंकू मनीष आईचा आवाज आहे तो, आई आली वाटते.
ये दे रिंकू, बरं आई आली तर.
रिंकू बेटा,
रिंकू फोन घे, तुझी आई आली.
रिंकू बेटा काही टेन्शन नको घेऊ, सगळं बरोबर होते.
अरे शांताताई आले काय?
हा ताई आताच आली. रिंकू आराम करतो.
रिंकू उभी नको करू, अजून चक्कर येते तुला. होय होय बेडवर होय.
मनीष आता बरं वाटून राहिलं. काही नाही रिंकू, डॉक्टरला दाखवल्याशिवाय काहीच बरं नाही वाटत. थोडा वेळ वाटते, थोडा वेळ अजून असं होते. तू आराम कर. जवळ बा बोलावलं का डॉक्टरले?
आता येते पाच मिनिटात डॉक्टर.
शांताताई, सविताताई बसा बसा, तुम्ही पण बसा.
चला मामीजी, डॉक्टर साहेब येतात, रिंकूला चेक करतील, मग तुम्हाला आवाज देतो मी.
चल सविता, बरं झालं आलो आपण, चल हॉलमध्ये बसू.
चला या ताई.
मनीष सांग ना मनीष, कोण मला उलट्या होत असतील मनीष, मळमळ कोण होऊन राहिलं असेल मनीष. रिंकू मी डॉक्टर आहे काय? तुला डॉक्टर आले की सांगतेस ना? मनीष मी एक सांगतो, मला बाळ नाही पाहिजे आता, मला जॉब करत आहे दोन तीन वर्ष, मी आता एक बाळ होऊ देत नाही मनीष. रिंकू पण मला पाहिजे ना, कोणाशी करतो तू? मागे तू असंच केलं. नाही डॉक्टरला बोलू नको मनीष, मला माहित आहे असंच काहीतरी असेल, पण तुला सांगतो मी बाळ होऊ देत नाही आता. रिंकू तुला माहित आहे काय, कधी देवाच्या कृपेने खुशखबरी असली आई बाबा किती खुश होतील आणि तुझे पण आई बाबा किती खुश होतील. नाही मला नाही पाहिजे. नाही बरं बरं असं नशीन बी काही टेन्शन नको घेऊ तू, आराम कर, डॉक्टर साहेब येऊन राहिले. नाही नाही देवा, मी बाळ नाही होऊ देत, नाही होऊच नाही देत मी.